C Marathi, चर्चाही होणारच.
आपल्या गावची आपलीच पतसंस्था ही ध्येय उराशी बाळगून कार्यरत असलेल्या प्रकाश संस्थेनं नेहमीच गोरगरीब कष्टकरी नेहमीच गोरगरीब कष्टकरी सर्वसामान्यांचा विचार केला. त्यामुळे सभासदांच्या विश्वासावरच संस्थेनं अल्पावधीतच भरारी घेतली. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अहवाल सालात संस्थेच्या एकूण ठेवी अठ्ठावीस कोटी शेहेचाळीस लाख इतके असून कर्जे वीस कोटी त्र्याहत्तर लाख इतके आहेत. संस्थेची गुंतवणूक बारा कोटी एक लाख इतके असून निव्वळ नफा एकवीस लाख त्र्याण्णव हजार इतका झाला. सभासदांना पंधरा टक्के लाभांश वाटप करण्यात आल्याची माहिती चेअरमन पोपट चौगुले यांनी दिली. शिर्डी येथील प्रकाश ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची एकतीसावी वार्षिक सभा खेळीमेळी येथील जैन सांस्कृतिक सभागृहात संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. सभेच्या अध्यक्षस्थानी धनाजी भोसले होते. स्वागत व प्रास्ताविक संचालक अप्पासो मगदुम यांनी केलं. अहवाल वाचन व्यवस्थापक अण्णासो मगदुम यांनी केलं. दरम्यान दहावी बोर्डाच्या परीक्षेत तसेच विविध स्पर्धा परीक्षात यश संपादन केलेल्या शालेय विद्यार्थ्यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच प्रगतशील शेतकरी अशोक चौगुले यांचा शेती क्षेत्रातील उल्लेखनीय प्रगतीबद्दल महावीर खवाटे यांना दक्षिण भारत जैन सभेच्या इचलकरंजी येथील जैन बोर्डिंगच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल तसेच सामाजिक कार्यात महत्त्वाचं योगदान देणारे आणि आई वृद्धाश्रम संस्थेमार्फत आदर्श समाजसेवक पुरस्कार मिळाल्याबद्दल चंदुकाका सराफ ज्वेलर्सचे मॅनेजर महावीर पाटील, आदर्श समाजसेवक पुरस्कार मिळाल्याबद्दल ग्रामपंचायत सदस्य रामनाथ रामदास भंडारे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी चेअरमन पोपट चौगुले, व्हाईस चेअरमन सूर्यकांत उदगावे, संचालक बापूसो पाटील, अण्णासाहेब सुतार, सुरेखा उदगावे, कुबेर मगदुम, बापू रोजे, विश्वास कांबळे, जिनपाल शिरगावे, आप्पासो मगदुम, महावीर खवाटे, सूरज पाटील, संजय कुमार बंडगर, सल्लागार राजकुमार कोगुनळे, शांतीनाथ चौगुले, व्यवस्थापक अण्णासो मगदुम यांच्यासह सर्व सभासद, कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. आभार सचिन खोबरे यांनी मानले.
आज प्रकाश ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या एकतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा या संस्थेला शुभेच्छा देण्याकरता मी उभा आहे. व्यासपीठावरील सन्माननीय प्रकाश पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ या सर्वांना माझा नमस्कार. समोर बसलेले सभासद, ठेवीदार, कर्जदार, हितचिंतक, ज्येष्ठ नागरिक, बंधू आणि भगिनी याही सर्वांना माझा नमस्कार. मी एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस असून मला लहानपणापासून कबड्डी, कुस्ती अशा मर्दानी खेळाची फार आवड होती. ते करतच मी माझे शिक्षण पूर्ण केले. मी कुस्तीच्या मातीतून शेतीच्या मातीकडे वळलो. शेती व्यवसाय अगदी मनापासून केलो, कष्ट केलो, मेहनत घेतली आणि तब्बल एकरी एकशे एक मॅट्रिक टन ऊस काढून दाखवला. ही काळी आई धनधान्य देई, जोडती मनाची नाती, आपली माती आपली माणसं. मी अनेक कृषी प्रदर्शनामध्ये भाग घेऊन माझ्या ऊसाला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी खासदार राजू शेट्टी साहेब, उद्यानपती गणपतदादा पाटील, राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, माननीय इंद्रजित देशमुख, पृथ्वीराज सिंग यादव आदी मान्यवरांच्या हस्ते मला कृषीभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल माझा अनेक ठिकाणी सन्मान झाला, सत्कार झाला. आज देखील प्रकाश ग्रामीण बिगर शेती या पतसंस्थेकडून मला कृषीभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल माझा सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे, ऋणी आहे. मित्र हो, हे सारं सांगायचं कारण असे की क्षेत्र कुठलाही असो, परीक्षा असो, अभ्यास असो, शेती व्यवसाय असो किंवा व्यापार उद्योग असो, मेहनत करो, मेहनत करो, काबिल बनो, कामयाबी झक मार के पीछे आती है, हे मला यातनं सांगायचं होतं. आज इथे जमलेल्या गुणवंत यशवंत विद्यार्थ्याचं अभिनंदन करतो, भावी आयुष्यासाठी त्यांनी शुभेच्छा देतो. तसेच विविध क्षेत्रात यश संपादन केलेल्या मान्यवरांचा, पुरस्कार प्राप्त व्यक्तींचा त्यांचा अभिनंदन करतो, त्यांना पण भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. प्रकाश पतसंस्था ही गावची पतसंस्था आहे. या संस्थेमध्ये अनेक उपक्रम राबवले जातात. ही संस्था अशीच चांगली चालत जावं म्हणून या संस्थेला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
चालू आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही अठ्ठावीस कोटी ठेवीचे उद्दिष्ट पूर्ण करू शकलो. विशेष करून कर्जदारांनी संस्थेच्या वसुली कामी मोलाचे योगदान दिल्याबद्दल धन्यवाद देतो. संस्थेचे खेळते भागभांडवल छत्तीस कोटी बारा लाखपर्यंत गेलेले आहे. गत सालापेक्षा तीन कोटी तेहतीस लाखांनी वाढ झाली आहे. सभासद व भागभांडवल व निधी. अहवाल सालात सभासद संख्या चौदाशे अडुसष्ट इतकी असून संस्थेच्या भागभांडवलामध्ये अहवाल सालात दोन लाख एकोणतीस हजार दोनशे सत्तर रुपये दोनशे सत्तर रुपयांनी वाढ होऊन भागभांडवल वीस लाख चौ चौऱ्याण्णव हजार सहाशे पंचवीस इतकी झाले आहे. राखीव व इतर निधी मिळून पंधरा लाख तेरा हजार आठशे एकोणनव्वद रुपयांनी वाढ होऊन एकूण रक्कम एक कोटी सतरा लाख बारा हजार चारशे सतरा इतकी झाली आहे. ठेवी. अहवाल सालात संस्थेच्या ठेवीमध्ये तीन कोटी छत्तीस लाखांनी वाढ होऊन वर्षाअखेरीस एकूण ठेवी अठ्ठावीस कोटी शेहेचाळीस लाख एकोणचाळीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव इतकी झाली आहे. कर्जे. अहवाल सालामध्ये दोन कोटी पंचावन्न लाखांनी वाढ होऊन येणे कर्ज वीस कोटी त्र्याहत्तर लाख अठरा हजार चारशे त्र्याण्णव इतकी झाले आहे. कर्जवसुली. गत वर्षातील तुलनेने आर्थिक वर्षात संस्थेने चांगल्या प्रकारची कर्जवसुली केली असून गतवर्षी वसुली अठ्ठ्याऐंशी पॉईंट पंच्याहत्तर इतकी होती. अहवाल सालात ते ब्याऐंशी पॉईंट चोवीस इतकेपर्यंत गेली आहे. थकबाकी व एन पी ए.
गत वर्षातील एकूण थकबाकी एक कोटी नव्वद लाख सत्तावीस हजार चा पाचशे त्रेचाळीस इतकी होती. अहवाल सालात एकूण येणे थकबाकी एक कोटी त्रेपन्न लाख सेहेचाळीस हजार तीन तीनशे तीन इतकी आहे. संस्थेने सन दोन हजार चोवीस ते पंचवीस सालाकरिता एकूण तेवीस लाख चौऱ्याण्णव हजार एकशे सतरा इतकी निधी उभारली असून एकूण बुडीत निधी एक कोटी तेहतीस लाख सत्तर हजार पंच्याण्णव रुपये झाल्याने नेट एन पी ए दोन पॉईंट पस्तीस झाले आहे. नफा विभागणी. अहवाल सालात संस्थेला एकोणपन्नास लाख सत्तावीस हजार पंच्याऐंशी पंचेचाळीस रुपये सोळा पैसे इतकी ढोबळ नफा झाला असून इतर तरतुदी वजा जाता संस्थेला दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस पंचवीस अखेर एकवीस लाख त्र्याण्णव हजार दोनशे तेरा तेरा रुपये सोळा पैसे इतकी नफा झाला आहे. शासकीय तपासणी. संस्थेने सन दोन हजार चोवीस पंचवीस या सालाचे शासकीय ऑडिट श्री सूरज आर नीलकंठ यांनी त्यांनी संस्थेच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त करून काही मौलिक सूचना दिल्या आहेत. संस्थेच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त करून सन दोन हजार चोवीस ते दोन हजार साल पंचवीस सालाकरिता ऑडिट वर्ग अ दिला आहे. संचालक मंडळ सभा. अहवाल सालात संचालक मंडळाच्या चौदा सभा झाल्या आहेत. सदर सभेमध्ये संस्थेच्या हिताचे सर्व निर्णय एकमताने घेण्यात आलेले आहेत. संस्थेचे कामकाज करताना शासकीय स्तरावर माननीय सहकार निबंधक, सहकारी संस्था शिरोळ यांचे कार्यालय तसेच शासकीय लेखापरीक्षक एन डी पट्टणकुडे यांचे मौलिक मार्गदर्शन लाभले. तसेच संस्थेच्या कामकाजात गावातील सर्व तरुण मंडळे, सहकारी संस्था, बँका, सहकारी साखर कारखाने, ग्रामपंचायत शेट्टी, ज्ञानदीप शिक्षण संस्था शेट्टी तसेच विविध सहकारी संस्थेचे पदाकार पदाधिकारी यांचे संस्था वाढीसाठी मोलाचे योगदान दिले आहे. या सर्वांचे संस्था आभार मानत आहे. तसेच यापुढेही आपले बहुमोल योगदान मिळत राहावे ही अपेक्षा व्यक्त करून संस्थेच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीने सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस सालचा नफा तोटा पत्रक, ताळेबंद पत्रक व अंदाजपत्रक आपल्यासमोर सादर करीत आहे. त्या सर्वांनी एकमताने मन द्या मंजुरी द्यावी अशी आपणा सर्व नम्र विनंती करत आहे.